मित्रांनो, तुम्हाला SBIचे ATM card पोस्टामार्फत मिळाले असेल तर त्या ATM card संग तुम्हाला कोणताही पिन नंबर मिळालेला नसतो. तो पिन तुम्हाला स्वतः तयार करायचा असतो, म्हणजे सेट करायचा असतो, जेणेकरून तुम्ही ATM card वापरू शकाल. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पोस्टाने आलेल्या नवीन ATM कार्डचा 4 अंकी पिन आपण कसा सेट करू शकतो. तर हा पिन सेट करण्याचे टोटल 4 पद्धती आहेत, पण येथे आपण त्यातल्या त्यात सगळ्यात सोपी पद्धत बघणार आहोत, ती म्हणजे ATM machine वापरून त्याद्वारे one time pin number generate करून नंतर परमनंट पिन सेट करण्याची. तर हा व्हिडिओ लक्ष देऊन बघा, म्हणजे ATM pin set करण्याची कोणतीही अडचण आपल्याला येणार नाही. सगळ्यात आधी तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर आणि अकाउंटला लिंक असलेला मोबाईल नंबर तुमच्या जवळ ठेवायचा आहे आणि नंतर तुमचे ATM card घेऊन स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ATM machine जवळ जायचे आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला SBIच्याच ATM मध्ये जायचे आहे, दुसऱ्या कोणत्याही बँकेच्या ATM मध्ये जायचे नाहीये. तर येथे SBIच्या ATM मध्ये आल्यानंतर तुम्हाला तुमचे ATM card मशीनमध्ये इन्सर्ट करायचे आहे. नंतर तुम्हाला तुमची भाषा सिलेक्ट करायची आहे. आता येथे अशा पद्धतीची स्क्रीन ओपन होईल, त्यामध्ये पिन जनरेशन असा एक ऑप्शन असेल, तो सिलेक्ट करायचा आहे. आता येथे तुम्ही बघू शकता की येथे अकाउंट नंबर टाकण्यासाठीची स्क्रीन ओपन होईल. तर येथे तुम्हाला तुमचा 11 अंकी अकाउंट नंबर टाकायचा आहे, जो की तुम्हाला तुमच्या बँक पासबुकवर किंवा अकाउंट स्टेटमेंटवर मिळून जाईल. आणि जर तुम्ही योनो ॲप वापरत असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर मिळून जाईल. आता अकाउंट नंबर टाकल्यानंतर प्रेस if correct वर क्लिक करायचे आहे. आता येथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुम्हाला तुमचा अकाउंटला रजिस्टर असलेलाच मोबाईल नंबर येथे टाकायचा आहे आणि येथे तुम्हाला फक्त 10 अंकी मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्या अगोदर 0 किंवा +91 असे काहीही टाकायचे नाहीये. मोबाईल नंबर टाकल्यानंतर प्रेस if करेक्टवर क्लिक करायचे आहे. आता तुमचे ट्रान्झॅक्शन प्रोसेस होत आहे, आपल्याला फक्त वेट करायचे आहे. नंतर ATM मधून एक रिसिप्ट बाहेर येईल आणि स्क्रीनवर प्लीज टेक your card असा मेसेज येईल. त्यानंतर तुम्हाला तुमचे कार्ड मशीनमधून काढून घ्यायचे आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जर ह्या प्रोसेसमध्ये तुमचे ट्रान्झॅक्शन फेल झाले तर तुम्ही परत ट्राय करू शकता. बऱ्याच वेळेस होते असे की आपण ATM मशीनमध्ये हळूहळू ऑप्शन सिलेक्ट करतो आणि अकाउंट नंबर किंवा मोबाईल नंबर एंटर करायला वेळ लावतो, तर त्या दरम्यान आपले ट्रान्झॅक्शन टाइम आउट होते किंवा सेक्शन एक्सपायर होते. तर अशा वेळेस तुम्ही पुन्हा एकदा ही प्रोसेस करू शकता. तर हा काही मोठा प्रॉब्लेम नाही आहे. फक्त एक काळजी घ्या की तुम्ही तुमचा अकाउंट नंबर आणि मोबाईल नंबर टाकायच्या वेळेस पटापट टाकायचा प्रयत्न करा. ही प्रोसेस सक्सेसफुली झाल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक वन टाइम ATM pin पाठवला जाईल. साधारणपणे हा पिन 5 मिनिटाच्या आत SMS द्वारे मोबाईलवर येऊन जातो. हा पिन तुम्हाला फक्त एकदाच वापरता येतो, तो सुद्धा फक्त ATM pin change करण्यासाठी. तर हा पिन चेंज करून तुम्हाला नवीन पिन बनवायचा आहे, म्हणजेच तुम्हाला हवा असलेला पिन सेट करायचा आहे की ज्याद्वारे तुम्ही ATM मधून पैसे काढू शकाल. आणि जो पिन तुम्ही बनवणार आहे तो तुमचा परमनंट पिन असणार आहे. तुम्हाला SMS द्वारे मिळालेला पिन फक्त एकदाच वापरता येणार आहे, जसे की त्याचे नावच आहे वन टाइम पिन. आता येथे तुम्ही बघू शकता की माझ्या मोबाईलवर असा मेसेज आला आहे, your one time pin for debit card ending 5103 is 9771. Set your new PIN within 24 hour through banking pin change option in any SBI ATM.
तर ह्या मेसेजमध्ये वन टाइम पिन आलेला आहे, तो अक्षरामध्ये लिहिलेला असतो, अंकामध्ये नाही. जसे की NINE 9, SEVEN 7, SEVEN 7, ONE 1 ह्या पद्धतीने लिहिलेला असतो. तो तुमचा वन टाइम पिन असतो. अंकात लिहिलेला नंबर तुमचा वन टाइम पिन नसतो, ते तर फक्त ATMचे शेवटचे 4 आकडे असतात. पिन तयार करण्याच्या प्रोसेसमध्ये त्याची अजिबात गरज पडत नाही. आता हा मेसेज आल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा ATM मशीनमध्ये तुमचे कार्ड इन्सर्ट करायचे आहे, पुन्हा एकदा लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. पण ह्यावेळेस तुम्हाला पिन जनरेट ऑप्शनवर जायचे नाही आहे, तुम्हाला बँकिंग हे ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे, कारण की पिन आपण ऑलरेडी जनरेट केलेलाच आहे आणि तो आपल्या मोबाईलवर SMS द्वारे आलेला सुद्धा आहे. आपण आता दुसरी स्टेप करत आहोत, ती म्हणजे पिन चेंज करण्याची, म्हणजेच परमनंट पिन सेट करण्याची. आता बँकिंग सिलेक्ट केल्यावर तुम्हाला स्क्रीनवर पिन चेंजचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचे आहे. नंतर इथे रँडमली कोणतेही 2 अक्षरं टाकायचे आहेत आणि येसवर क्लिक करायचे आहे. नंतर इथे तुम्ही बघू शकता की ATM pin टाकण्यासाठी एक ऑप्शन येईल. तर येथे आपल्याला SMS द्वारे आलेला पिन टाकायचा आहे, जो की अक्षरामध्ये लिहिलेला असतो. आता येथे तुम्हाला नवीन ATM pin set करायला सांगितले आहे. तर येथे तुम्ही तुम्हाला जो 4 अंकी पिन तुमच्या ATM कार्डसाठी हवा आहे तो येथे टाकायचा आहे. तुम्ही कोणताही 4 अंकी पिन टाकू शकता आणि जो पिन तुम्ही येथे टाकणार आहात तो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, कारण की प्रत्येक वेळेस पैसे काढताना तुम्हाला हा सेट केलेला पिन नंबरच वापरावा लागेल. तर इथे असे सांगितले आहे की please re enter your new PIN, म्हणजेच तुम्हाला पुन्हा एकदा तुम्ही सेट केलेला पिन येथे टाकावा लागेल. आता थोड्या वेळ तुमचे ट्रान्झॅक्शन प्रोसेस होईल आणि तुमचे ट्रान्झॅक्शन सक्सेसफुली पूर्ण झाल्यानंतर तुमचे ATM कार्डचा पिन पूर्णपणे सेट होईल. आता हा पिन वापरून तुम्ही ATM वापरू शकता. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने आपण ATMचा पिन मिळवलेलाच आहे आणि आता आपण ATM वापरून पैसे काढू शकतो. तर ह्या व्हिडिओमध्ये ATMचा पिन कसा मिळवायचा हे मी फार सोप्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न केला आहे. तरी देखील पिन सेट करण्याच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा एखादा पॉईंट समजला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्की त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. काही वेळेस आपले ATM card block असेल किंवा मोबाईल नंबर अकाउंटला लिंक नसल्यामुळे किंवा दुसऱ्या कोणत्याही कारणाने आपले ट्रान्झॅक्शन सारखे फेल होत असेल तर अशा वेळेस सुद्धा ATM मशीनमधून अशी एक स्लिप येत असते, त्यावरती एरर कोड दिलेला असतो. तर ही एरर कोड असलेली स्लिप तुम्ही बँकेत दाखवली तर तेथील स्टाफला तुम्हाला ATMचा प्रॉब्लेम समजू शकेल आणि ते तुम्हाला योग्य ती मदत करू शकतील. त्यामुळे अशा वेळेस बँकेची मदत घेताना ते स्लिप तुमच्या संगे असू द्या.